नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव आवक आली आहे एकतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती देवणी आवक आली आहे बावीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बावीस रुपये, कमाल दर सात हजार रुपये.